उन्हाळा सुरू झाला की आपल्याला पाहिजे असतं ते म्हणजे थंड पाणी. तर फ्रीजमधलं कितीही थंड पाणी पिलं तरीही तहान भागत नाही, पण माठातला एक ग्लास जरी पाणी पिलं ना तर मन अगदी तृप्त होऊन जातं. त्याचबरोबर माठातील पाणी पिणं देखील आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की नवीन माठ कसा विकत घ्यावा, तो मातीचाच आहे की नाही ते कसं ओळखावं, त्यानंतर माठ घरी आणल्यावर तो कशा पद्धतीने स्वच्छ करावा, माठातील पाणी अगदी फ्रीजपेक्षाही जास्त चांगलं थंड राहील यासाठी कोणती ट्रिक वापरावी, तुमच्याकडे जर जुना माठ असेल तर त्यामध्ये पाणी थंड राहत नसेल त्यातील पाणी थंड राहण्यासाठी काय करावं, अशा भरपूर टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तेव्हा video शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या या खास उपयोगी व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन माठ विकत घेताना मग तो काळ्या मातीचा पाहिजे की लाल मातीचा पाहिजे अशा आपल्या मनामध्ये प्रश्न असतात. तर कुठल्याही मातीचा घ्या, पण तो मातीचाच आहे की नाही याची सगळ्यात आधी खात्री करून घ्या, कारण हल्ली बाजारामध्ये सिमेंटयुक्त माठ देखील विकायला मिळतात. मग अशा वेळी आपला माठ हा मातीचाच आहे की नाही ते कसं ओळखायचं, तर माठ हातात घेतल्यावर तो जड वाटला नाही पाहिजे, हलका वाटला पाहिजे. त्याचबरोबर माठाला आतून हात लावून बघितलं की मातीचे कण हाताला लागले पाहिजे, माती हाताला लागली पाहिजे, लाल गेरू हाताला लागला पाहिजे. कारण लाल माठ जे बनवतात ना त्यामध्ये लाल गेरूने माठ रंगवला जातो, त्यामुळे लाल रंग हाताला लागला पाहिजे. माठ आतल्या बाजूने चेक करून पाहिल्यावर चांगला गुळगुळीत चोपडा दिसला की समजायचं की याला सिमेंटने किंवा पी ओ पी केलेला आहे, चांगलं चोपडं करून घेतलेलं आहे. तसा माठ निवडायचा नाही, चांगला मातीचे कण हाताला लागणारा रखरखीत असा माठ असला पाहिजे आतून, असाच माठ निवडावा. त्याचबरोबर माठ जो आहे हाताने चांगला वाजवून बघायचा. हाताने वाजवला ना की चांगला टणटण आवाज त्याचा आला पाहिजे, किंवा आपल्या बोटाच्या मागच्या बाजूने वाजवून बघितल्यास चांगला खणखणीत आवाज माठाचा आला पाहिजे. असा माठ जो असतो ना त्याला क्रॅक गेलेली नसते, त्याला चिरा पडलेल्या नसतात असं समजायचं असतं. तर अशा पद्धतीने चांगला टणटण आवाज येणारा, खणखणीत आवाज येणारा माठ विकत घ्यावा. आपण स्वतः वाजवून बघायचा किंवा मग जे माठ विकणारे असतात ना त्यांच्याकडून चेक करून घ्यायचा. आणि अशा पद्धतीचा माठ मी इथे आणलेला आहे. मी घेतलेला माठ आतून काळा आहे आणि वरच्या बाजूला लाल आहे. याला लाल गेरूने रंगवलेला असतं, काळ्या मातीचाच हा माठ असतो. तर तुम्ही तुमच्या आवडीने काळा किंवा लाल माठ घेऊ शकता. काळ्या मातीच्या माठात देखील पाणी थंड राहतं आणि या माठात देखील थंड राहतं. सगळ्यात आधी माठ घरी आणल्यावर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. याला बरीच माती धूळ लागलेली असते. दोन्ही बाजूने चांगला चोळून माठ धुवून घ्यायचा. सगळ्यात आधी माठामध्ये पाणी भरून तो विसळून घ्यायचा आहे. बघू शकता किती घाण पाणी निघालेलं आहे. तर माठाला एकदम बारीक बारीक छिद्र असतात आणि या छिद्रांमधूनच माठातील पाण्याचं लवकर बाष्पीभवन होतं, त्यामुळे लवकर तापमान कमी होतं आणि त्यामुळे माठातलं पाणी थंड राहतं.
आणि अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर माठाला एकदम बारीक बारीक छोटी छोटी छिद्र असतात आणि त्यामुळे माठामध्ये जेव्हा आपण पाणी टाकतो तर तो माठ पाझरतो आणि माठातील पाणी थंड राहतं. तर चांगलं पाणी पाझरलं पाहिजे असा माठ असला पाहिजे. त्यासाठी माठाची जी ही छिद्र असतात ना छोटी छोटी, ती मोकळी झाली पाहिजे. त्याकरिता हा माठ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तुमचा माठ जुना असेल, जुन्या माठामध्ये पाणी थंड राहत नसेल तर काय करायचं ते देखील आता आपण इथे बघणार आहोत. तर तुम्ही इथे बघितलं माठातलं किती घाण पाणी निघालेलं आहे. आता हे पाणी मी टाकून देते आणि परत एकदा स्वच्छ माठ धुवून घेते. तर चांगलं स्वच्छ पाणी निघेपर्यंत तीन चार वेळा हा माठ जो आहे मी पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता बघू शकता एकदम स्वच्छ पाणी दिसत आहे. अशाच पद्धतीने माठ धुवून घ्यायचा आहे. आता माठ धुतल्यावर काय करायचं, आता हा माठ आपल्याला घासून घ्यायचा आहे. त्यासाठी घरातलं मीठ घ्यायचं, जे खाण्याचं मीठ असतं ना आपलं, ते मीठ घ्यायचं आहे अगदी दोन ते तीन चमचे आणि नारळाची शेंडीने आपल्याला हा माठ घासून घ्यायचा आहे. नारळाची शेंडी घरामध्ये उपलब्ध नसेल तर तुम्ही प्लास्टिकची घासणी वापरू शकता. फक्त सॉफ्ट घासणी इथे वापरायची आहे आपल्याला, जेणेकरून आपल्या माठाला स्क्रॅच वगैरे पडले नाही पाहिजे. ताराची वगैरे घासणी वापरायची नाहीये. तर थोडंसं मीठ माठामध्ये टाकून घेतलंय आणि आता मी इथे घासणीने हा माठ घासून घेते. तर मिठामुळे काय होतं, जी छिद्र असतात ना माठाची, ती मोकळी व्हायला मदत मिळते. तर तुमच्या जुन्या माठामध्ये पाणी थंड होत नसेल तर हीच प्रोसेस तुम्हाला करायची आहे. मीठ थोडं इथे तुम्ही जास्त वापरलं तरी चालेल. मिठाने हा माठ जो आहे आपल्याला घासून घ्यायचा आहे. चांगला माठ जो आहे आतून बाहेरून घासून घेतल्यानंतर पाच मिनिटं तसाच ठेवायचा आहे, कारण आपला हा नवीन माठ आहे. जर तुमचा माठ जुना असेल तर काय करायचं, तर मिठाने माठ घासून घेतल्यानंतर परत दोन तीन ग्लास पाणी माठामध्ये घालायचं आणि ते पाणी जे आहे सगळ्या बाजूने लावायचं आहे, म्हणजेच माठाला हलवून घ्यायचं आणि दहा पंधरा मिनिटं माठ तसाच ठेवून द्यायचा आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचा. पण इथे आपला माठ नवीन आहे म्हणून मी फक्त पाच मिनिटं घासल्यानंतर ठेवला आणि आता हा माठ मी धुवून घेते. आतून बाहेरून स्वच्छ माठ धुवून घ्यायचा आहे. तर नवीन माठ असू द्यात किंवा जुना असू द्यात, अशा पद्धतीने मिठाचा वापर करून माठ स्वच्छ केल्याने माठातील पाणी थंड राहण्यास मदत मिळते. अगदी फ्रीजपेक्षाही जास्त थंड पाणी माठातलं राहतं. ही प्रोसेस एकदा नक्की करून बघा. तुम्ही जर प्लास्टिकच्या घासणीने माठ घासणार असाल तर नवीन घासणी वापरा आणि तीच घासणी नेहमी करता माठ घासायला ठेवा, भांडे घासायला ती वापरू नका. तर पाहिलं ना, आधी आपण माठ अगदी स्वच्छ पाणी निघेपर्यंत धुवून घेतला होता. तर बघू शकता घासल्यानंतर परत घाण पाणी इथे दिसत आहे, कारण मातीचा माठ असतो, थोडा रंग देखील त्याला लावलेला असतो त्या कारणाने. तर तुम्ही इथे बघू शकता माठ इथे परत मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता काय करायचं, तर आता हा माठ जो आहे कडकडीत उन्हामध्ये चांगला वाळवून घ्यायचा आहे. या प्रोसेसमुळे काय होतं, माठाची जी बारीक बारीक छिद्र आहेत ती मोकळी व्हायला मदत मिळते. जुन्या माठासोबत देखील हीच सेम प्रोसेस तुम्हाला करायची आहे.
आता तुमच्याकडे ऊन येत नसेल तर काय करायचं? ऊन येत नसेल तर अगदी सोपी पद्धत, गॅस तर सगळ्यांच्याच घरी असतो, तर गॅसवर हा माठ जो आहे आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. गॅस सुरू करायचा आणि त्यावर हा माठ थोडा दूर पकडायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने गरम करून घ्यायचा. प्लास्टिकचा नळ जो आहे माठाला लावलेला असेल तर तो व्यवस्थित कापडाने पकडून ठेवा, त्याला आगेवर पकडू नका. बाकी सर्व बाजूने हा माठ तुम्ही अशा पद्धतीने गरम करून घ्यायचा आहे. माठ गरम करून घेतल्यानंतर किंवा उन्हात कडकडीत वाळवल्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर आता माठ पूर्ण थंड झालाय. आता वेळ आलेली आहे यामध्ये पाणी भरण्याची. तर सुरुवातीला त्यामध्ये आरोचं पाणी भरण्याची गरज नाहीये, नळाचं साधं पाणी भरून घ्या, कारण ते पाणी आपल्याला वापरायचं नसतं पिण्यासाठी, ते पाणी आपल्याला टाकून द्यायचं असतं. तर ते टाकून नाही द्यायचं, वापरायचंच आहे. झाडांना टाका किंवा वॉशिंगच्या कामासाठी यूज करू शकता. तर इथे आता मी माठ भरून घेते. चांगली माठाची आंघोळ होईपर्यंत माठ इथे मी भरून घेतलेला आहे, बघू शकता. आता आपला हा माठ जो आहे चांगला पाझरला पाहिजे, तेव्हाच त्यामध्ये पाणी थंड राहील. ते देखील आपल्याला चेक करायचं आहे. त्यासाठी माठाच्या खाली देखील आपल्याला एक भांडं ठेवायचं आहे. तर माठाच्या खाली भांडं ठेवल्याने माठ किती पाझरतोय ते आपल्याला समजेल. त्या त्याचबरोबर आपला गॅस ओटाही ओला होणार नाही, आपलं काम वाढणार नाही. त्याचबरोबर मातीचा माठ भरून ठेवल्यावर बाहेरच्या बाजूने देखील तो नेहमी ओला दिसला पाहिजे, ओलावा आपल्या हाताला लागला पाहिजे, तेव्हाच तो आपला माठ पाझरतो आहे असं समजायचं आणि आपण घेतलेला माठ अगदी परफेक्ट आहे हे देखील याहून कळतं. तर बरोबर एक दिवसासाठी मी हे पाणी जे आहे या माठामध्ये भरून ठेवलं होतं. अजिबात पाणी काढलेलं नाहीये, ते पाझरलेलं आहे आणि बरंच पाणी पाझरलेलं आहे. या आधी देखील एक डबा मी पाण्याचा टाकून दिला आणि हा दुसरा डबा भरलेला आहे. आता या माठातलं पाणी काढून घ्यायचं, ते झाडांना किंवा वॉशिंगसाठी तुम्ही वापरू शकता. आता या माठामध्ये तुमचं पिण्याचं आरोचं पाणी तुम्ही भरून घ्यायचं आहे. अगदी दोन ते तीन तासामध्ये पाणी थंड होतं. मग तुम्ही हे माठातील शुद्ध आपल्या शरीरासाठी उपयोगाचं भरपूर गुणधर्मयुक्त पाणी पिऊ शकता. तर रोज रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर सगळी कामं आटोपल्यानंतर माठातील पाणी काढून घ्यायचं आहे आणि माठ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मिठाने वगैरे घासण्याची गरज नाही आहे. ही प्रोसेस फक्त उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच आपल्याला करायची आहे. तर नळाखाली माठ एकदा धुवून घ्यायचा आहे आणि परत पिण्याच्या पाण्याने भरून ठेवायचं आहे. म्हणजे रात्रभर पाणी छान थंडगार होतं आणि मग दिवसभर तुम्ही माठातील थंड पाणी पिऊ शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे जास्त उष्णता, जास्त तापमान असेल तर कॉटनचा कापड ओला करून देखील तुम्ही माठाला गुंडाळून ठेवू शकता. त्यामुळे देखील पाणी थंड राहण्यास मदत मिळते. तर मी सांगितलेल्या टिप्स फॉलो करून तुम्ही जर माठ तयार केला तर अगदी फ्रीजपेक्षाही थंड पाणी तुमच्या या माठामध्ये राहील याची मी तुम्हाला खात्री देते. तर आजचा हा video तुम्हाला खरंच माहितीपूर्ण वाटला असेल, उपयोगी वाटला असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून हा video पाहिला त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.